मुंबईत दोन हजार सोळामध्ये लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाच्या कुर्ला रेल्वे पोलीस ठाण्यात जप्त केलेली आपाची कंपनीची दोनशे सीसी मोटरसायकल अखेर तिच्या मूळ मालकाकडे परत करण्यात आले. ही बाईक सुमारे पावणे दोन लाख रुपये किमतीची असून ती जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथील नागरिक मेहराज खुर्शीद अहमद यात्तू यांची आहे. सीएसएमटी लोहमार्ग मुंबई न्यायालयानं सादर केलेल्या पुराव्यांच्या आधारे वाहन परत देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र मेहराज यांच्या पायाची शस्त्रक्रिया झाल्यानं त्यांना मुंबईत येऊन गाडी घेऊन जाणं शक्य झालं नाही. दरम्यान असा मुद्देमाल कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाण्यात पडून राहिल्यास तो कालांतरानं निकामी होतो, याची जाणीव ठेवत कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाण्यानं मानवी दृष्टिकोनातून पुढाकार घेतला. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त एम राकेश कलासागर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली. कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजय कपिले आणि त्यांच्या पथकानं बाईक बांद्रा ते जम्मू तावीपर्यंत रेल्वे माल पाठवणी प्रणालीद्वारे सुरक्षितपणे पाठवली. त्यानंतर जम्मू तावी ते पुलवामा या दरम्यान स्कॉर्पिओ वाहनाच्या माध्यमातून ही बाईक पोहोचवण्यात आली. तिथं पंचनामा, छायाचित्र आणि हमीपत्र प्रक्रिया पूर्ण करून वाहन मालकाला सुखरूप सुपूर्द करण्यात आलं. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे नऊ ऑब्लिक वीसशे सोळा I P C कलम चारशे वीस, चारशे सहा आणि चौतीस या अन्वये एक गुन्हा दाखल होता. या चिटिंगच्या गुन्ह्यामध्ये काही रोख रक्कम चोरीला गेलेली होती. त्या रकमेची आरोपींकडून फसवणूक झाल्यानंतर आरोपींनी ते रक्कम मेहराज यातू राहणार पुलवामा काश्मीर या व्यक्तीला दिले असून त्याने त्या रकमेतून एक दोनशे सी सीची अपाची कंपनीची बाईक खरेदी केली असल्याचे त्यांनी प्राथमिक चौकशीमध्ये सांगितलेलं होतं. सदरची केस ही मान्य जे एम एफ सी कोर्ट पस्तीसावे सी एस टी लोहमार्ग मुंबई येथे चालू असताना ती बाईक मेहराज यातू यांच्याकडून जप्त करण्यात आली असल्याने त्यांनी ती परत करण्याची विनंती केलेली होती कोर्टाला. कोर्टाने त्या संदर्भात त्यांच्याकडून पुरावे मागणी केले आणि त्या बाईक संदर्भात ती बाईक त्यांनी स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली आहे या संदर्भातले जे काही पुरावे आहेत ते मान्य न्यायालयाला सादर केले आणि त्या संदर्भात सेशन कोर्टाने ती बाईक त्यांचीच पैशातून खरेदी केलेली असल्याचं निष्पन्न झाल्याने ते त्यांना परत करण्याचे आदेश झालेले होते. सदरचे मेहराज यात्तू राहणार पुलवामा काश्मीर हे दूरचं अंतर असल्यामुळे ती बाईक कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे येथून जप्त मुद्देमालातून घेऊन जाण्यासाठी दूरच्या अंतरामुळे येऊ शकत नव्हते. याला बराच कालावधी लोटला गेला. त्यानंतर असे काही प्रकारचे काही मोबाईल, सोने, दागिने आणि रोख रक्कम जे विविध पोलीस ठाण्यात पडून असतात, मग ते काही कालांतराने काही परदेशातून आलेले, परराज्यातले आलेले आणि इतर जे आपल्या ज जिल्ह्यामध्ये राहणारे लोक जे भाडोत्रे म्हणून राहतात, परंतु ते कालांतराने घर सोडून दुसरीकडे राहायला जातात आणि नंतर त्यांचा पत्ता मिळून येत नाही आणि तो पत्ता मिळून येत नसल्यामुळे काही वेळा मोबाईल नंबर बदललेले असतात, त्यामुळे त्यांच्याशी संपर्क होत नाही आणि त्यांची माहिती कोणी देत नाही. त्यामुळे अशा लोकांना शोधण्यासाठी विलंब होतो. आणि हा अशा प्रकारचा जो काही मुद्देमाल आहे हा मागील दोन महिन्यापूर्वी सुमारे पाचशे मोबाईल लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाकडून विविध फिर्यादी यांना परत करण्यात आलेले होते आणि तसेच काही रोख रक्कम, दागिने हे सुद्धा परत करण्यात आलेले होते. आता विषय होता ह्या बाईकचा. ही बाईकसुद्धा कुर्ला रेल्वे पोलीस ठाण्याच्या मुद्देमालामध्ये बऱ्याच कालावधीपासून पडून होती, परंतु ती नवीन आणि चांगल्या कंडिशनमधली होती, कारण ती फिर्यादी अर्जदार जे आहे मेराज यात्तू यांच्या नावावर ट्रान्सफर होण्यापूर्वी जप्त करण्यात आलेली होती आणि दूरच्या अंतरामुळे ते येऊ शकत नव्हते आणि कालांतराने त्यांचा पत्तासुद्धा आम्हाला मिळवण्यास खूप तसदी घ्यावी लागली, कारण ते सदरचे कागदपत्र दोन हजार सोळापासून कोर्टात केस चालू असल्यामुळे त्यांच्याकडे दाखल करण्यात आलेले होते. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये माननीय एम राकेश कलासागर पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई तसेच श्रीमती प्रज्ञा झेडगे मॅडम पोलीस उपायुक्त मध्य परिमंडल लोहमार्ग मुंबई आणि श्री सुधाकर शिरसाट साहेब सहाय्यक पोलीस आयुक्त C S T M C S M T विभाग लोहमार्ग मुंबई आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संभाजी यादव कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाणे यांच्या संयुक्त माध्यमाने असा जो मुद्देमाल पडून आहे त्याची निर्गती होणं आवश्यक होते, कारण एकतर तो मुद्देमाल पडून खराब होतो, दर शासनाच्याही कामाला येत नाही आणि मूळ फिर्यादी किंवा अर्जदार याला त्याचा उपयोग होत नाही आणि तो अशा प्रकारचा नाश होणारा मुद्देमाल त्या फिर्यादी अर्जदार यांना मिळावा ही मोहीम वरिष्ठांकडून राबवली गेली आणि ही जी बाईक आहे ही परत करण्याचे मान्य न्यायालयाचे कोर्टाचे ऑर्डर झालेले असल्याने ती ऑर्डर प्राप्त करून सदरची बाईक ही पुलवामा काश्मीर येथे फिर्यादी हे अर्जदार मेहराज यात्तू यांना संपर्क साधून यांचा पत्ता मिळवून घेऊन जाण्याबाबत विनंती करण्यात आलेली होती. परंतु त्यांनी सांगितले की माझ्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मी ही बाईक घेण्यासाठी येऊ शकत नाही, त्यामुळं त्यांनी त्यांच्या परिस्थितीनुरूप ती बाईक त्यांना घरपोच कर मिळेल का अशी विनंती करण्यात आलेली होती. याबाबतचा प्रस्ताव मान्य पोलीस आयुक्त सो यांना पाठवण्यात आला आणि त्यांनी ते खरं कारण आणि त्याचे सर्टिफिकेट पाहून ती बाईक पोहोच करण्याबाबत आदेश करण्यात आलेले होते.
आणि अशा रीतीने ही मोहीम राबवणं थोडं कठीण होतं, परंतु या सर्व अधिकाऱ्यांच्या संयुक्त मोहिमाने आणि मार्गदर्शनामुळे मी पोलीस उपनिरीक्षक विजय कपिले, माझ्यासोबत पोलीस हवालदार व्यंकट जाधव, संजय गुंजाळ अशी आमची एक टीम निर तयार करण्यात आली आणि ह्या टीमच्या माध्यमातून ही बाईक आम्ही कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे येथून बांद्रा येथे रेल्वे स्थानकापर्यंत टेम्पोने घेऊन गेलो आणि तिथून रेल्वेने पार्सल करण्यात आली ती गाडी जम्मू तावीपर्यंत. तर दिनांक सहा ऑक्टोबर वीसशे पंचवीसला आम्ही ती गाडी तिथे घेऊन गेलो होतो. परंतु तिथे गेल्यानंतर पावसाळी सीझन असल्यामुळे दोन दिवस पुलवामा रस्ता बंद करण्यात आलेला होता. त्यामुळं आम्हाला ती बा बाईक तिथपर्यंत घेऊन जाणे थोडे अवघड झाले होते आणि तो परिसर हा संवेदनशील आहे, सगळ्यांना माहिती आहे. अशा रीतीने आम्ही तिथे बाईक घेऊन गेलो. आता ती परत आणणं सुद्धा कठीण होतं, कारण आम्हाला कामगिरी पूर्ण करायची होती. आमचं ते ध्येय होतं की आम्हाला ते कामगिरी पूर्ण करायची होती. त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा खूप प्रॉब्लेम आहे, परंतु आम्ही तिथे युनियन आणि इतर ज्या लोकांच्या माध्यमाने स्कॉर्पिओ गाडी बुक केली आणि त्या अक्षरशः स्कॉ-, स्कॉर्पिओ गाडीच्या वरती ती बाईक बांधली आणि ती गाडी तिथून बाईक, अ, पा-, पॅक करून आम्ही म्हणजे आमच्या स्वतः, अ, प-, पोलीस हवालदार आम्ही स्वतः ते बाईक, कारण तिथे हमाल मिळणं सुद्धा मुश्किल आहे, कारण थोडं मदत करायला सुद्धा लोक आजकाल पुढं धजावत नाही. परंतु आम्हाला कामगिरी पूर्ण करायची होती. आम्ही ती बाईक त्या गाडीवर बांधली आणि आमचा प्रवास सुरू झाला. काश्मीरसारखा हा संवेदनशील एरिया आहे, तिथे सुरक्षा व्यवस्था चोख आहे आणि त्या डोंगर दऱ्यातून आमची गाडी पुढे निघाली आणि रा-, रात्री आम्ही दहा तारखेला ती बा-, बाईक घेऊन पुलवामा शहर पोलीस ठाणे येथे जात असताना आम्हाला मिलिटरी फोर्सने चेक केलं, तिथल्या पोलिसांनी चेक केलं, परंतु आमच्याकडे सर्व दस्तावेज असल्यामुळे आम्हाला कसली अडचण आली नाही. आणि आम्ही ती बाईक पुलवामा शहर पोलीस ठाणे येथे रात्री मुक्काम करून तिथले जे मेहराज यात्तू आहे त्यांच्याशी संपर्क साधला. दुसऱ्या दिवशी ते सकाळी आले आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांचे योग्य रीतीने बॉन्ड तयार करून घेतले आणि त्यांचे दोन पंचासमक्ष ती बाईक त्यांना फोटोग्राफी करून त्यांच्या स्वाधीन करण्यात आलेली आहे. अशा रीतीने ह्या संवेदनशील अतिरेकी प्रणव क्षेत्र असताना देखील आम्ही मुंबई रेल्वे पोलिसांतर्फे ती बाईक सर्वसामान्य व्यक्तीला स्वाधीन केलेली आहे.
आता ही कामगिरी करत असताना मुद्देमाल कारकून कस्तुरी झिमन मॅडम, कोर्टाचे अंमलदार मत्ते आणि गिरी गोसावी या दोन्ही पोलीस हवालदारांनी देखील आम्हाला यामध्ये मदत केली आणि हे माहिती संकलित करण्यासाठी रायटर प्रदीप शिंदे यांची देखील मदत झाली. आणि अशा प्रकारे आम्हाला जो अर्जदार होता मेहराज यातू, राहणार पुलवामा काश्मीर, याने त्याची परिस्थिती सांगितल्यामुळे त्याची गरिबीची परिस्थिती आणि एवढ्या दूरच्या अंतरावर येऊ शकत नाही आणि त्याचं पायाचं ऑपरेशन झालं, या सर्व गोष्टी विचारात घेऊन आम्ही ते आमचं कर्तव्य पूर्ण करायचं आणि मान्य न्यायालयाचे मान्य वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करायचं हे ध्येय मनात ठेवून आम्ही ते त्याच्यापर्यंत पोहोच केली. आणि हे आम्हाला ह्या मुंबई रेल्वे पोलीस दलात काम करत असताना हे ह्या कामाचं खूप समाधान मिळालेलं आहे. आणि मुंबईपासून तर जम्मू काश्मीरपर्यंत, मग मुंबई रेल्वे पोलीस असो, जम्मू तावी रेल्वे पोलीस असो, शहर पोलीस असो आणि जे मिलिटरी मिलिटरी फोर्स आहे यांच्याकडून चोख सुरक्षा व्यवस्था आहे. त्यामुळे आम्हाला तिथपर्यंत जाताना कसली भीती वाटली नाही आणि आम्ही स्वतः पोलीस दलात असल्यामुळे या कामाचा आम्हाला उलट भीती न वाटता आनंद झालेला आहे. आणि मी एक संदेश असा देईल की मुंबई रेल्वे पोलीस तुमच्यासाठी सदैव तत्पर आहेत. अगर तुम्ही योग्य असाल तर तुम्हाला नक्कीच मदत केली जाईल. भारताचं ते कुठलंही टोक असू द्या, मुंबई रेल्वे पोलीस तुमच्यासाठी, तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आणि एका सर्वसामान्य काश्मीरमधल्या नागरिकासाठी मुंबई रेल्वे पोलिसांनी त्याची बाईक त्याच्या घरपोच केली, याचा त्याला इतका आनंद झाला की एखाद्या सर्वसामान्य माणसासाठी मुंबईतील रेल्वे पोलीस आम्हाला इथे येऊन आमची गाडी पोहोच करू शकतात याचं त्यांना आश्चर्य वाटलं आणि तिथल्या नागरिकांनी सुद्धा आमच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे, आनंद व्यक्त केलेला आहे. आता आमचा हा मुद्देमाल यापूर्वी असा कधीही मुंबईतून काश्मीरपर्यंत पोहोच करण्यात आलेला नाही, ही पहिलीच वेळ असावी. त्यामुळे आम्हीच काय पण इतर सुद्धा पोलिसांना ह्या कामगिरीबद्दल नक्कीच प्रोत्साहन मिळेल याची मला खात्री आहे. नक्कीच हे कामगिरी आमच्यावर सोपवले गेले त्याचा आणि ही कामगिरी पूर्ण करण्याचा मला नक्कीच.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येप्रकरणी युवक काँग्रेसनं मुंबईत तीव्र आंदोलन छेडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानावर घेराव आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र युवक काँग्रेस अध्यक्ष शिवराज मोरे आणि मुंबईच्या अध्यक्षा झिनत शबरीन यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. आंदोलकांनी गिरगाव चौपाटीवर जमून नरिमन पॉइंट मार्गे वर्षा बंगल्याकडे कूच केली. फडणवीस सरकार विरोधी घोषणांनी मरीन ड्राईव्ह परिसर दणाणून गेला. पोलिसांनी किलाचंद चौकात आंदोलकांना अडवून ताब्यात घेतलं. काही कार्यकर्त्यांनी वानखेडे स्टेडियमजवळ रस्ता रोखून वाहतूक ठप्प केली होती. आंदोलनाचं नेतृत्व तन्वीर अहमद विद्रोही, प्रवीण कुमार बिराजदार आणि मिथिलेश कान्हेरे यांनी केलंय. आंदोलनानंतर सर्व कार्यकर्त्यांना आझाद मैदानावर सोडण्यात आलं.
संपदा मुंडेंना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा स्पष्ट इशारा युवक काँग्रेसनं दिला आहे. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
अशी मागणी युवक काँग्रेसच्या वतीने, महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या वतीने मुंबई या ठिकाणी होत आहे. युवक काँग्रेस शांत बसणार नाही, यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करू. युवक काँग्रेस, अरे युवक काँग्रेस. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सर्वात अपयशी आणि बलात्काऱ्यांना पाठीशी घालणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत. आम्ही न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती उतरतोय, तर न्याय मागणाऱ्यांसाठी रस्त्यावर उतरल्यावरती पोलिसांना समोर करून आमचा आवाज दाबला जातोय आणि एकीकडे बलात्काऱ्यांना, लुच्च्या लफंग्यांना, लुटारूंना हे सरकार पाठीशी घालतंय. या सरकारमधले मंत्री बलात्कारी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, यांची पोरं बलात्कारी आहेत, ते पाठीशी आहेत. पण संपदा मुंडेंसाठी ज्या वेळेला आम्ही न्याय मागतोय त्यावेळेला मात्र देवेंद्र फडणवीस हे पोलिसांना समोर करून न्याय मागणाऱ्यांवरती अत्याचार करण्याचा, अन्याय करण्याचं काम करतायत. आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून हे सगळं उघडं पाडणार आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिपचे आणि प्रदेश अध्यक्ष शिवराज मोरेजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जुलमी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये, ते जनरल कायर आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्ही लढत राहणार. देवेंद्र फडणवीसांसारखा डरपोक आणि अत्याचारी.
राज्यातील संगणक शिक्षकांच्या पुनर्नियुक्ती आणि नियमितीकरणासाठी सनई छत्रपती शासन पक्षाच्या वतीनं मुंबईतील आझाद मैदानावर अन्नत्याग उपोषण सुरू झालंय. या उपोषणाचं नेतृत्व मुंबई अध्यक्ष सर्जेराव निकम आणि संपर्क प्रमुख स्वप्नील कळंबे हे करत आहेत. दोन हजार आठ ते दोन हजार एकोणीस दरम्यान I C T at schools प्रकल्पांतर्गत कार्यरत हजारो संगणक शिक्षकांचा रोजगार प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. माजी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आणि विनोद तावडे यांनी पुनर्नियुक्तीबाबत सकारात्मक भूमिका व्यक्त केली होती. शिक्षण संचालक माध्यमिक पुणे यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी I C T शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला. इतर राज्यात जसं I C T शिक्षकांना कोणत्याही अटी शर्तींशिवाय सेवेत घेतलं गेलं तसंच महाराष्ट्रातही व्हावं अशी मागणी करण्यात आली. शिक्षकांनी पंधरा डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयाच्या आधारे तातडीनं पुनर्नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर I C T विषय इयत्ता पाचवीपासून अनिवार्य करण्याचीही मागणी करण्यात आली. शासनानं तातडीनं निर्णय घेतला नाही तर हे उपोषण पुढे सुरू ठेवण्याचा इशारा पक्षानं दिलाय. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
मुंबईमध्ये आपण पाहू शकतो की संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी जे आंदोलन करण्यात येत आहे त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आपण पाहू शकतो की लोकशाहीच्या मार्गाने चाललेलं आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि मुंबई पोलिसांनी त्यांना आझाद मैदान या ठिकाणी आणलेलं आहे. आपण नेमकं जाणून घेऊया, त्यांनी आंदोलन करताना पोलिसांनी त्यांना मुस्कटदाबी केलेली आहे का नाही, काय सांगाल तुम्ही?
नाही, आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की दिवाळीमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्या करत असताना त्यांनी सुसाईड नोट लिहिली आणि सुसाईड नोटमध्ये त्यांनी सर्व खुलासे केले. खुलासे करत असताना गृह विभागाचे अधिकारी असतील, सरकारमध्ये जे माजी खासदार आले ते असतील, या सगळ्यांवरती गंभीर आरोप केले आणि आरोप करत असताना मुख्यमंत्री चौथ्या पाचव्या दिवशी फलटणला जातात आणि त्या सगळ्यांना क्लीन चिट देतात आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकार चालू आहे. एकीकडे गुंडगिरी चालू आहे, दडपशाही चालू आहे, सत्तेचा या लोकांना माज आलेला आहे आणि इथं सुप्त गुंडाराज चालू आहे महाराष्ट्रामध्ये, ह्याचा आम्ही निषेध करतो. संपदा मुंडे यांची चौकशी एस आय टी झाली पाहिजे, यांची आम आमची प्रामाणिक मागणी होती, पण सरकारनं ती मान्य केली. पण सरकारचेच अधिकारी त्याचे मेंबर केले, त्याचे प्रमुख केले आणि अशा पद्धतीनं निष्पक्ष चौकशी होऊ शकत नाही. आमची मागणी होती की आपण निवृत्त न्यायाधीशांची समिती करा आणि यामध्ये इतर लोकांचा देखील न्यूट्रल लोकांचा समावेश करा, जेणेकरून निष्पक्ष ही सगळी चौकशी होईल आणि ज्या ज्या लो व्यक्तींवरती आरोप केलेले आहेत त्यांना कोणाला अटक करा, कारण का सरकारवरती कुठला दबाव येणार नाही, त्यांच्या जे एव्हिडन्स आहे ते कुठे छेडखानी होणार नाही. आता साधा सोपा मुद्दा असताना देखील सरकार आमच्या मागण्या मान्य करत नव्हतं. आम्ही त्या कुटुंबियांना देखील भेटलो. एखादी मुलगी जे सर्वसामान्य कुटुंबातून येते, घरची परिस्थिती अतिशय बिकट असते, हालाखीची असते आणि ती एवढी मोठी उंची गाठते, डॉक्टर होते, शैक्षणिक लोन तिला काढावं लागतं आणि ते लोन काढत असताना तिनं स्वतःचा स्वतः सगळं आपला इतिहास घडवला, शून्यातून आपलं विश्व निर्माण केलं आणि हे निर्माण केल्यानंतर काहीच दिवसामध्ये ती जेव्हा आपल्या स्वप्नांना भरारी देत असते तेव्हा तिच्यावरती ही वेळ येते. आणि ही वेळ काय येते, जेव्हा एवढी मनाने विचाराने एवढी सक्षम असणारी मुलगी जेव्हा आत्महत्या करते तेव्हा तिची मानसिक अवस्था काय झाली असेल या सगळ्यांचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
या या दुर्दैवी आत्महत्येनंतर रुपालीताई चाकणकर यांचं एक वक्तव्य आलं होतं, कसं पाहता याकडे आणि न्याय देण्याच्या दृष्टीने विचार न करता आंदोलनाला चिघळण्याचा प्रयत्न केला जाते?
नाही रुपाली रुपाली नाही रुपाली चाकणकर मॅडम यांना नेहमीप्रमाणे सर्व ग्लॅमरमध्ये राहायची सवय लागलेली आहे आणि त्या कुठेतरी चंपूगिरी करायला गेल्या आणि त्या तिथं प्रेस कॉन्फरन्स करत असताना त्या त्या आरोपींचे वकील आहेत का महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ते पाच मिनिटं आम्हाला समजायला वेळ गेला. एखाद्या पक्षाचा प्रवक्ता जसा बोलतो तसं महिला आयोगाच्या अध्यक्ष बोलत होत्या. सगळ्यात पहिल्यांदा महिला आयोगाच्या अध्यक्ष बदलल्या पाहिजेत, कारण का जर महिला आयोगाने सरसकट जर आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपली भूमिका मांडली, एखाद्या महिलेवरती चारित्र्यावरती त्या शिंतोड्या उडवत असतील तर अशा महिला आयोगाचा त्या पदावर राहणं अयोग्य आहे. त्यांना लवकरात लवकर त्या पदावरून काढलं पाहिजे. पण त्यांना पदावरून काढणार कोण? आपण चार दिवसापूर्वी पाहिलं असेल की अजित पवारांच्या मुलावरती जमीन घोटाळ्याचं प्रकरण आलं आणि त्यात अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले, ते वीस वीस वर्ष मंत्री राहिलेले म्हणतात, की तो व्यवहार कॅन्सल झाला, आता कोणाचं काय घेणं देणं नाही. मला आपल्याला सांगायचं, जर एखाद पाकिटमार चोर असतो, तो एखादे पाकिट मारतो, पोलिसाला पकडतात आणि पकडल्यानंतर तो जर पाकिट परत त्यानं दिलं तर त्याच्यावरती गुन्हा केला असं होत नाही. कारण हास्यास्पद विनोद महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे. महाराष्ट्राला कुठंतरी जो पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र होता, देशाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र होता, त्या महाराष्ट्रामध्ये अशा सगळ्या गोष्टी घडत असताना आमच्यासारख्या युवकांना मनामध्ये खेद वाटतो, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही चाललो होतो.
एकीकडे एकीकडे लाडक्या बहिणीची आत्महत्या होते तर दुसरीकडे लाडकी बहिणीचा भाऊबीज कार्यक्रम चेंबूरमध्ये आज आयोजित केलेला आहे मुख्यमंत्र्यांनी.
नाही, आता निवडणुका आल्या की मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, इनामिना डिगाला आपल्या बहिणी आठवतात. पण जेव्हा बहिणींवरती अत्याचार होतो, स्वारगेटवरची घटना असेल किंवा त्याच्या आधी बदलापूरमधली घटना असेल आणि आता ही फलटणमधली घटना असेल, अशा अनेक घटना घडतात तेव्हा सरकारमधला एकही मंत्री त्याच्या कुटुंबियांना दिलासा देण्यासाठीच गेला नाही, सरकारमधले एकही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपैकी कोण त्यांना दिलासा द्यायला गेला नाही. आणि अशा परिस्थितीत फक्त मतांपुरता बहिणींचा उपयोग करायचा, याचा देखील आम्ही निषेध करतो.
नाही. सनद छत्रपती हा शिवाजी महाराजांचा पक्ष आहे. आम्ही शिवाजी महाराजांना आमच्या छातीवर मिरवतोय आणि आम्ही सगळे छत्रपतींचे मावळे आहोत आणि मावळे कधी मागे हटत नाहीत, ते भेटतात शेवटपर्यंत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत सगळ्या, अगदी अंगणवाडी सेविका असू दे, शिक्षक असू देत, इतर कामगार असू दे, एस टी कामगार असू देत, सर्वांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तो तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. जय शिवराय.
नमस्कार, मी विनोद गुजर. अ, हां, अ, मी इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I C T शिक्षक आहे. दोन हजार पंधराला माझी नियुक्ती झाली होती आणि दोन हजार एकोणीस साली आम्हाला टर्मिनेट करण्यात आलं आणि त्या दरम्यान आम्ही दहावीला दहावीचे जे I C टीचे जे पेपर होते ते मी स्वतः पण चेक केले होते, जे दहावीला कंपल्सरी विषय होता तो, आणि त्या I C T विषयाला आता निलंबित करण्यात आले. आणि आजचं युग जे आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचं युग आहे. आणि आताच फडणवीस साहेबांनी एक फोटो पब्लिश केला होता की तिसरीपासून शाळेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I विषय चालू करण्यात येईल, तर त्या विषयाला नक्की प्राधान्य द्यावं आणि तो विषय चालू करून सगळ्या I C T शिक्षकांना ग गव्हर्मेंटमध्ये समायोजन करून घेण्यात यावे, ही आमची I C T शिक्षकांची आठ हजार I C T शिक्षकांची विनंती आहे. आणि आमची कोर्टात केस पण दाखल झालेली आहे हायकोर्टात, त्यांना जरा बाजूला करा ना. I C T शिक्षकांची कोर्टात केस पण I C T court I C T विषयाची हायकोर्टात एक केस पण दाखल केली आहे आणि त्याची जी तारीख आहे ती आता सहा नोव्हेंबर होती, पण कोर्टात जस्टिस नसल्यामुळे ते ॲडजन करण्यात आलं आहे. तर त्याच्यावरती कारवाई म्हणजे त्या त्यानुसार पण आम्ही आमची कारवाई चालू ठेवलेली आहे त्यानुसार. धन्यवाद.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक विजय कुमार यांचं मंगळवारी पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले. ते छप्पन्न वर्षांचे होते. विजय कुमार हे सकाळी झोपेतून उठण्याच्या तयारीत असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ही गंभीर बाब लक्षात येताच त्यांना तातडीनं दक्षिण मुंबईतील जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. दिल्ली बॉम्बस्फोट घटनेच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या सी एस एम टी परिसरात पोलिसांनी सुरक्षा वाढवली. मुंबई पोलीस सध्या हाय अलर्टवर आहेत. या शहरात जिथं जिथं पोलीस दिसत आहेत. खबरदारी म्हणून सर्व रेल्वे स्थानकांवर पोलिसांकडून तपासणी केली जाते. संशयित व्यक्तींची झाडाझडती घेतली जाते. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. या शहरात काही दुर्घटना घडली तर त्याचा परिणाम संपूर्ण देशात पडतो. त्यामुळेच आता खबरदारी म्हणून मुंबई पोलिसांनी हाय अलर्ट जारी करत खबरदारी घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिल्लीतील स्फोटानंतर मुंबईसह पुणे शहरातही हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी मंगळवारी मुंबई महापालिकेच्या परळ येथील केईएम रुग्णालयाचा पाहणी दौरा केला. तेथील गलथान आणि ढिसाल कारभाराबाबत त्यांनी रुग्णालयाच्या डीन डॉक्टर संगीता रावत यांना जाब विचारला. पाहणी दौऱ्यादरम्यान रुग्णालयात केवळ नोंद करण्यासाठी रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना दोन ते तीन तास ताटकळत उभं राहावं लागतं, असं चित्र मंगलप्रभात लोढा यांच्या निदर्शनास आलं. याबाबत त्यांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. पुढच्या आठवड्यापर्यंत रुग्णांना योग्य आणि वेळेत उपचार जर मिळाले नाहीत तर पुन्हा रुग्णालयाचा दौरा करून संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. गेल्या पंचवीस वर्षात मुंबई पालिकेत सत्तेत असलेल्यांनी भ्रष्ट व्यवस्था उभी केली असून त्याचा सामान्य जनतेला आजही भुर्दंड बसत आहे, असा आरोप लोढा यांनी केलाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली. येत्या दोन डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या या निवडणुकीसाठी आता सर्वच पक्ष जोमानं तयारीला लागलेत. काही ठिकाणी युती आघाडी होण्याचं चिन्ह आहेत, तर काही ठिकाणी सर्वच पक्ष निवडणुका स्वबळावर लढू शकतात असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मात्र या निवडणुकीपूर्वी आता पक्षांतराला वेग आलाय. अनेक इच्छुक उमेदवार या पक्षातून त्या पक्षात जाताना दिसतायत. याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. या बातमीसोबतच मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.